Channel B आणि Kolhapur Centre of Art and Culture यांच्या वतीनं दिवाळीनिमित्त 18 ऑक्टोबरला सायंकाळी 6 वाजता कॅन्डल लाईट स्वरसंध्या हा कार्यक्रम आयोजित केलाय. सायबरमधील आनंद भवन ऑडिटोरियममध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात इंडियन आयडॉल स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचलेले चैतन्य देवढे कलाविष्कार सादर करणार आहेत. या मैफिलीसाठी ऑनलाईन देणगी प्रवेशिका उपलब्ध असून या तिकीट विक्रीला रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. Channel B आणि Kolhapur Centre of Art and Culture यांच्या वतीनं शनिवारी 18 ऑक्टोबरला सायंकाळी 6 वाजता कॅन्डल लाईट स्वरसंध्या ही गाण्यांची मैफिल होणार आहे. इंडियन आयडॉल स्पर्धेत गाजलेले चैतन्य देवढे हे माऊली नावानं प्रसिद्ध आहेत. त्यांचा स्वराविष्कार अनुभवण्याची संधी कोल्हापूरकर रसिकांना मिळणार आहे. सायबरमधील आनंद भवन ऑडिटोरियममध्ये हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी 499 आणि 800 रुपयांच्या देणगी प्रवेशिका उपलब्ध असून त्या ऑनलाईन स्वरूपात घेण्याची सोय आहे. त्यासाठी आपल्या टीव्हीच्या स्क्रीनवर दिसणारा QR code scan करावा लागेल किंवा 7875847447 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. या कार्यक्रमासाठी मेनन पिस्टन कंपनीचं विशेष सहकार्य असून सहप्रायोजक म्हणून बीजी चितळे डेअरी, यामाहाचे डीलर रेवहेड यामाहा आहेत. दरम्यान इंडियन आयडॉलद्वारे घराघरात पोहोचलेल्या आणि देशभरात लोकप्रिय बनलेल्या चैतन्य देवढे उर्फ माऊली यांची संगीत मैफिल अनुभवण्यासाठी रसिकांनी तिकीट विक्रीला जोरदार प्रतिसाद दिलाय. आता मैफिलीसाठी केवळ 3 दिवस शिल्लक असल्यानं रसिकांनी तिकीटं संपण्यापूर्वी बुकिंग करून कार्यक्रमाचा आनंद लुटण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय.